मंडळी, आज आपण बनवणार आहेत आळूवडी. आळूची पाने स्वच्छ धुवून घेतली. आता आपण शिरा लाटून घेऊ. आता आपण बेसन टाकून घेऊ. थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून घेऊया. 1 चमचा हळद टाकूया. जिरे, लसूण, कोथिंबीराची पेस्ट टाकून घेऊया. तीळ टाकून घेऊया. लाल चटणी टाकून घेऊया. आता आपण मीठ टाकून घेऊया. चिंच आणि गुळाचं पाणी थोडंसं घालूया. थोडंसं पाणी टाकून घट्टसं असं मिळून घेऊया. बस. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. पीठ मळून झालेले आहे घट्टसर असं. आता आळूच्या पानाला लावून घेऊ आपण. आता आपण बेसन पीठ लावून घेऊया. दुसरे पान हातरून त्याला बेसन लावून घेऊया. अशा प्रकारे आपण 5 पानं हातरून घेतले आहे बेसन लावून. आता आपण ह्याचा रोल करून घेऊया. साईडने बेसन लावून घेऊया. आता आपण पाणी उकळायला ठेवूया. थोडंसं पाणी ओतूया. आता आपले पाणी उकळलेले आहे. आता आपण तेल लावून घेऊया. आता आपण पातेल्यावर चाळण ठेवूया. तुम्ही आता पाहू शकताय आता किती वाफ निघत आहे. आपण वड्या ठेवून घेऊया. ह्याच्यावर आता आपण झाकण ठेवून वाफलून घेऊया. वड्या आता कट करून घेतल्या आहेत. खमंग वास येत आहे. आता आपण वड्या तळून घेऊया.
तेल गरम झालेले आहे. आपण आता वड्या टाकून तळून घेऊया. लालसर कलर येऊपर्यंत तळायचे आहेत.